नमस्कार मंडळी, स्वागत आहे. आज आपण एका जबरदस्त आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे माहितीचा अधिकार. आणि त्यातही सरकारी कामाबद्दल आपल्याला हवी असलेली माहिती नक्की कशी मिळवायची हे आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. आपल्या मनात हा प्रश्न अनेकदा येतो, बरोबर ना? आपल्या गावातल्या रस्त्याचं काम कुठपर्यंत आलं? सरकारी योजनेचे पैसे नक्की कुठे वापरले गेले? यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला हवी असतात, पण ती मिळवायची कशी? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकाच ठिकाणी आहे, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच. हो, हा तोच कायदा आहे जे प्रत्येक भारतीय नागरिकाच्या हातातलं एक शक्तिशाली शस्त्र आहे. हे आपल्याला सरकारला थेट प्रश्न विचारण्याचा आणि कामात पारदर्शकता आणायला लावण्याचा हक्क देतं. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी माहितीच्या अधिकाराची एक ओळख करून घेऊ, मग थेट उडी मारू कलम सहावर, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर अर्ज कसा करायचा याच्या सोप्या पायऱ्या बघू, काही महत्त्वाचे मुद्दे आहेत तेही लक्षात घेऊ आणि शेवटी आपला हक्क आणि पुढची पायरी काय असेल ह्यावर बोलू. तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून, माहितीच्या अधिकाराची ओळख. खरं तर या कायद्याचा मुख्य उद्देशच हा आहे की सरकारी कामात पारदर्शकता यावी आणि जे अधिकारी आहेत ते जनतेला उत्तरदायी असावेत.
आता येऊया आपल्या आजच्या चर्चेच्या केंद्रस्थानी, म्हणजेच कलम सहा. हे कलम आपल्याला माहिती मागण्याची नेमकी पद्धत काय आहे हे सांगतं. एका सामान्य नागरिकासाठी हे कलम समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर हे कलम सहा एक नेमकं काय म्हणतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे कलम आपल्याला सांगतं की कोणताही नागरिक कोणत्याही सरकारी कार्यालयाकडे लेखी स्वरूपात किंवा मग ईमेलसारख्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून माहितीसाठी अर्ज करू शकतो. आणि लक्षात घ्या, ही काही विनंती नाही, हा आपला कायदेशीर हक्क आहे.
चला तर मग आता प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा याची सोपी प्रक्रिया काय आहे ते समजून घेऊया. हे ऐकायला कदाचित किचकट वाटेल, पण तसं अजिबात नाहीये.
बघा, ही सगळी प्रक्रिया फक्त तीन सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. पहिली पायरी, अर्ज लिहा. दुसरी, तो अर्ज योग्य त्या सरकारी कार्यालयात जमा करा आणि तिसरी, त्यासाठी जे काही नाममात्र शुल्क आहे ते भरा. झालं, इतकं सोपं आहे.
आता अर्ज लिहिताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. हा अर्ज आपण इंग्रजी, हिंदी किंवा आपल्या राज्याच्या भाषेत, म्हणजे महाराष्ट्रात असाल तर मराठीत लिहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आपल्याला नेमकी कोणती माहिती हवी आहे हे एकदम स्पष्ट शब्दांत लिहा. आणि हो, हा अर्ज तुम्ही हाताने लिहूनही देऊ शकता किंवा ऑनलाईनही सादर करू शकता.
आता आपण कलम सहामधल्या काही अशा महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्या प्रत्येक अर्जदाराला माहीत असायलाच पाहिजेत. यातून आपले हक्क काय आहेत हे आपल्याला अगदी स्पष्टपणे कळेल.
आता जी गोष्ट मी सांगणार आहे ती या कायद्याचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. या कायद्याचं कलम सहा दोन स्पष्टपणे सांगतं की माहिती का हवी आहे याचं कारण देण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. माहिती मिळवणं हा आपला हक्क आहे, त्यासाठी आपल्याला कोणालाही कोणतंही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. हीच या कायद्याची खरी ताकद आहे.
पण थांबा, एक सामान्य प्रश्न आपल्या मनात येऊ शकतो की समजा आपला अर्ज चुकून दुसऱ्याच कोणत्यातरी सरकारी कार्यालयात गेला तर मग काय होणार? आपला अर्ज रद्द होणार का?
तर याचं उत्तर आहे, अजिबात काळजी करू नका. अशा परिस्थितीत कायदा आपलीच मदत करतो.
कायद्याचं कलम सहा तीन काय सांगतं बघा. जर आपला अर्ज चुकीच्या कार्यालयात गेला तर त्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे की तो अर्ज योग्य कार्यालयाकडे पाठवून द्यावा आणि हे काम अर्ज मिळाल्यापासून पाच दिवसांच्या आत झालं पाहिजे. इतकंच नाही तर आपला अर्ज कुठे पाठवला आहे याची माहितीसुद्धा आपल्याला त्वरित दिली जाईल. म्हणजे बघा, आपली चूकसुद्धा कायदा सुधारतो.
हे पाच दिवस हे खूप महत्त्वाचे आहेत. चुकीच्या कार्यालयातून योग्य कार्यालयात अर्ज पाठवण्यासाठी कायद्याने दिलेली ही कमाल मुदत आहे. हे एक कायदेशीर बंधन आहे, कोणतीही मेहरबानी नाही.
तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आतापर्यंतच्या चर्चेवरून आपल्या लक्षात आलं असेल की फक्त कलम सहा समजून घेतल्याने एक सामान्य नागरिक म्हणून आपल्या हातात किती मोठी ताकद येते. थोडक्यात काय, तर माहिती अधिकार कायद्यातील हे कलम सहा खरंच प्रत्येक नागरिकाच्या हातातलं एक शक्तिशाली साधन आहे, जे आपल्याला व्यवस्थेवर लक्ष ठेवायला आणि योग्य प्रश्न विचारायला सक्षम बनवतं.
ठीक आहे, अर्ज कसा करायचा हे तर आपल्याला कळलं. पण एक खूप महत्त्वाचा प्रश्न अजूनही उरतोच. समजा अर्ज करूनही वेळेत माहिती मिळालीच नाही किंवा चुकीची माहिती मिळाली तर मग काय करायचं? आपली पुढची पायरी काय असली पाहिजे? याचं उत्तर आपण आपल्या पुढच्या भागात शोधणार आहोत. तोपर्यंत विचार करत रहा.